नमस्कार मित्रांनो लवंगाचा वापर करून घरातली नकारात्मक घालवा लवंगाचे फायदे प्रत्येकजण श्रीमंत होण्याकरिता किंवा आपले गरिबी हटवण्याकरिता प्रयत्न करत असतो पण पूर्णपणे जीव होतून मेहनत करूनसुद्धा यश येत नाही पदरी अपयशच पडते याचा अर्थ असा की असा नाही की तुम्ही कमी पडता कधी कधी तुमची दशा सुद्धा चांगली नसते तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा तुमची ग्रहदशा सुधारण्यासाठी काही उपाय आहे ते तुम्ही केले नक्की तर नक्की तुमच्या जीवनात बदल घडेल लवंगाचा उपाय सामान्यपणे आजारपणात औषध म्हणूनच नाही तर पूजेमध्ये पण लवंगाला ऊर्जेचा वाहक मानला जातो मग तो सकारात्मक असं वाहन अकारात्मक नकारात्मक यासाठी कारण लवंगाचा उपाय तंत्र मंत्रमध्ये पण होतो नंबर एक घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे नकारात्मक ऊर्जा घरात आलीच नाही पाहिजे यासाठी लवंगाचा उपाय तुम्ही नक्की करून बघा शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी पाच लवंग तीन मोठे इलायच्या व तीन कापूरवड्या भीमसेन कापूर असेल तर फार उत्तम हे सर्व घेऊन पंथीमध्ये मुख्य दरवाजाजवळ जवळ जाळायचं यानंतर याची राख मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला लावायची नंबर दोन घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी पाच लवंगांमध्ये तीन मोठे तमालपत्र तीन कापूरवड्यासोबत जाळून त्याचा धूर घराच्या प्रत्येक खोलीत फिरवून घेतल्यास देखील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते नंबर तीन कोणाची गरज किंवा वाईट वेळ निभवण्यासाठी आपण धर्म म्हणून मदत करतो खरे पण समोरचा व्यक्ती जाण न ठेवता सारखे मागूनही वर्षानुवर्षे उधारी परत करत नसेल तर लवंगाचा उपाय नक्की करून बघा सात लवंगा हातात घेऊन मंगळवारी सात वेळा मारुती स्रोत म्हणायचे आणि त्या लवंगा उधारी घेतलेल्या व्यक्तीच्या घरात दक्षिण दिशेस टाकून द्यायच्या अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी छोट्या हवन कुंडात एकवीस लवंगा टाकून लक्ष्मी मातेचे स्मरण स्मरण करत हवन करावे आणि देवीला प्रार्थना करावी की पैसे परत मिळावेत अशी माझी इच्छा बघा तो व्यक्ती सात दिवसात स्वतःहून पैसे घेऊन तुमच्या दारात येईल नंबर चार नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जाताना दोन लवंगा तोंडात घेऊन चावत जावे आणि इंटरव्ह्यूसाठी जाणाऱ्या कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वारावर लवंगाचे उरलेले अवशेष फेकावे हा उपाय नोकरी मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी आहे नंबर पाच एखाद्या गोष्टीत मेहनत करूनसुद्धा फळ मिळत नसेल किंवा बऱ्याच दिवसांपासून मनासारखे काहीच घडत नसेल तर एकवीस मंगळवार तिळाच्या तेलाच्या दिव्यात दोन लवंगा टाकून दिवा पेटवावा आणि मनातील इच्छा हनुमंताला सांगून हनुमान चालिसा म्हणावी नंबर सहा राहुकेतूची कुंडलीमध्ये दशा चांगली नसेल तर अशा परिस्थितीत कुठलेच आर्थिक व्यवहार किंवा स्वतःचा व्यवसाय नीट चालत नाही सतत काही ना काही नुकसान होते अशा परिस्थितीमध्ये राहुकेतूच्या दशा नीट होण्यासाठी शनिवारी कोणाला तरी लवंगा दान कराव्यात जर कोणी दानमध्ये घेऊ इच्छित नसेल तर त्या शंकराच्या पिंडीवर अर्पण करून टाका हा उपाय चाळीस दिवस सलग न चुकता करावा राहूकेतीचा हो प्रभाव नष्ट होऊन घरात आनंदी आनंद नांदेल तुम्ही लवंगाचे रोपटे देखील दान करू शकता नंबर सात जर तुमची मुलं अभ्यासात थोडे कमजोर असतील तर बुधवारी अकरा लवंगा लाल कपड्यात बांधून पूजा घरात ठेवून ओम गण गणपते नमहा या मंत्राचा एकशे आठ मण्यानी मण्यांची माळ जप आणि रोज एक लवंग मुलाला खाण्यास द्यावी असं अकरा दिवस करावे असं केल्याने मुलांची स्मरणशक्ती वाढते नंबर आठ घरातील लहान बाळ कुठल्याही गोष्टीला घाबरत असेल तर दोन लवंगा घरात जाळून त्याची किंचित राख जिभेवर ठेवून त्याच्या कपाळाला राख लावावी नंबर नऊ रोज घरामध्ये कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात करावा यामुळे घरातील कलह दूर होतो त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांमध्ये ही प्रेम टिकून राहते आजारपण घराचा रस्ता विसरतात घराच्या शांतीसाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो नंबर दहा जर तुमचा पैसा एखाद्या व्यक्तीकडे बराच काळ अडकला असेल आणि अनावश्यक खर्च वाढत असेल तर लाल गुलाबाच्या फुलात कापूर आणि लवंगाचा तुकडा टाकून दुर्गा मातेला अर्पण करा यामुळे आर्थिक लाभांसोबत तुमच्या अडक तुमचे अडकलेले पैसेही परत मिळतील नंबर अकरा रोज संध्याकाळी देवीची कापूर आरती करावी शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर घरात लवंग आणि कापूर झाल्याने घरातील हवा शुद्ध होते विज्ञानानुसार लवंग आणि कापूरमध्ये असलेले घटक घरातील हानिकारक बॅक्टेरिया घालून टाकतात आणि घरातील वातावरण स्वच्छ राहण्यास मदत होते तर मित्रांनो कसे कसा वाटला व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब